कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्हा प्रशासनाकडून जिल्ह्यात यशस्वी मॉकड्रिल, प्रशासनाबरोबरच मोठ्या उद्योग आस्थापनांचा देखील सहभाग. राजापूरमध्ये सायरन वाजलं आणि सुरू झाली पळापळ, नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. आणि भारताने पाकिस्तानला मुंहतोड जबाब दिला, खासदार narayan rane यांचे प्रतिपादन. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी तहसीलदार कार्यालय, संगमेश्वरमधील हातीव ग्रामपंचायत आणि दापोलीमधील दाभोळ ग्रामपंचायत, राजापूर नगरपालिका यांसह JSW port, Angre port, Finolex port, UltraTech company या प्रमुख 4 कंपन्या, रेल्वे स्टेशन अशा विविध ठिकाणी जिल्ह्यात कोणतीही अफवा न पसरता प्रशासनाकडून यशस्वी मॉकड्रिल करण्यात आलाय. जलद कृती दल, पोलीस दल, आपदा मित्र, नागरी संरक्षण दल, स्वयंसेवक, स्वयंसेवी संस्था, NCC cadet, आरोग्य विभाग, नगरपालिका, अग्निशमन दल, रत्नागिरी जिल्हा प्रशासन आदींचा यामध्ये समावेश होता. दुपारी ठीक 4 वाजता रत्नागिरी तहसीलदार कार्यालयात बॉम्ब पडल्याचा दूरध्वनी संदेश पोलीस जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्ष यांना देण्यात आला. तहसीलदार कार्यालय इमारतीच्या पहिल्या मजल्यावर धुराचे लोट बाहेर पडत होते. यावेळी सायरन वाजवण्यात आले. याचवेळी या इमारतीसमोर 2 बॉम्ब फुटले. या आपत्कालीन परिस्थिती लक्षात घेऊन NCC पथक, पोलीस दल, शीघ्र कृती दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन विभाग, आपदा मित्र, नागरी संरक्षण दल, स्वयंसेवक, स्वयंसेवी संस्था यांनी घटनास्थळी धाव घेतली. यामध्ये जखमी झालेल्या कर्मचाऱ्यांना जवानांनी बाहेर काढत रुग्णवाहिकेमध्ये दाखल केलं. त्याचबरोबर अन्य कर्मचारी, अधिकारी कामानिमित्त आलेल्या अभ्यासगत नागरिकांना बाहेर काढून सुरक्षित स्थळी आणण्यात आलं. पोलीस अधिकाऱ्यांकडून कोणतीही अफवा न पसरवून पसरलेल्या अफवांवर विश्वास ठेवू नये. प्रशासन पाठीशी असून सर्वांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. जखमींना रुग्णवाहिकेमधून हलवण्यात येत असल्याचा संदेश ध्वनिक्षेपकावरून देण्यात येत होता. याच वेळेला जखमींना रुग्णवाहिका उपचारासाठी घेऊन जात होती. यामध्ये वैद्यकीय पथकाचा समावेश होता. जिल्ह्यामध्ये 5 ठिकाणी, त्याशिवाय मोठ्या पोर्टवरही त्यांच्या स्तरावर मॉकड्रिल घेण्यात आलाय. मोठ्या औद्योगिक आस्थापनांमध्ये देखील मॉकड्रिल घेण्यात आला. जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्षातून 403 गावांमध्ये सार्वजनिक उद्घोषणा प्रणाली राबवण्यात आली आहे. निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांत अधिकारी जीवन देसाई, तहसीलदार राजाराम म्हात्रे, पोलीस उपाधीक्षक निलेश माईनकर यांचा यात समावेश होता.
भारत सरकारने आणि राज्य शासनाने आपल्याला काल असे सूचना दिले होते की आपले राज्यामध्ये जे 16 ठिकाणी आहे तिथे आपल्याला 7 तारीख रोजी संध्याकाळी 4 वाजता शार्प आपल्याला मॉक ड्रिल करायचे आहे. Because 22 April रोजी जे पहलगाममध्ये जे इन्सिडेंट झाला होता त्यांच्या संदर्भात आणि जे टेन्शन्स आहे आपले भारत देशाचे आणि जे पाकिस्तानचे जे टेन्शन्स आहे त्यामुळे हे मॉक ड्रिल 16 ठिकाणी करा असा निर्देश काल भारत सरकारने दिला होता. आणि त्याच अनुषंगाने राज्य शासनाने सुद्धा काल लेखीपूर्वक आम्हाला सूचित केलं होतं की आज 4 वाजता मॉक ड्रिल घ्या. तो त्या संदर्भात जे आहे आपण जिल्ह्यामध्ये जे 5 प्रमुख ठिकाणी आहे तिथे आज आपण 4 वाजता हे मॉक ड्रिल्स घेतलेले आहे. आणि त्यामध्ये एक जे आहे आपण आपले रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे तहसील बिल्डिंग आहे तिथे आपण हे मॉक ड्रिल घेतलं आहे. आणि यामध्ये नियरली 20-25 विभाग जे आहे ते पार्टिसिपेट झाले होते. आणि यामध्ये SP साहेबांच्या आणि त्यांच्या पूर्ण विभागच्या मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो, because त्यांचा खूप मोठा रोल आहे. आणि या व्यतिरिक्त आपल्याला माहिती आहे की आपले जिल्ह्याला नियरली 200 किलोमीटर्सच्या कोस्टल लाईनसुद्धा आहे. तो त्यामध्ये काल आम्ही इन्स्ट्रक्शन दिलं होतं की MMB आहे किंवा फिशरीज डिपार्टमेंट आहे किंवा ICG आपल्याकडे जे एक बेस आहे त्यांना इन्स्ट्रक्शन दिलं होतं की तिथेसुद्धा सकाळीपासून आपण मॉक ड्रिल्स करावा आणि तपासणी करावा, जेणेकरून जे सेन्सिटायझेशन आणि एफेक्टिव्हनेस या मॉक ड्रिल आणि ॲक्च्युअली पुढे जाऊन काय घडलं तर त्यांच्या प्रिपेअर्डनेससाठी हे सगळे आपण आज मॉक ड्रिल घेतला होता. आणि या आज 4 वाजता जे झालेलं आहे या कलेक्टर ऑफिस प्रांगणामध्ये मी आणि SP साहेब आणि वरिष्ठ अधिकारी सगळे यामध्ये पार्टिसिपेट झाले. आणि हे बिल्डिंग जे आहे यामध्ये आम्ही स्मोक बॉम्ब्स आणि ॲक्च्युअल जे इन्सिडेंट होतो त्या इन्सिडेंटमध्ये जसा परिस्थिती असतो त्या परिस्थितीच्या अनुषंगाने आम्ही हे फॅक्च्युअल मॉक ड्रिल कंडक्ट केलं. आणि त्यामध्ये काही लोकांना आम्ही इव्हॅक्युएट केलं आणि त्यांना काही इंज्युर्ड लोकांना आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. आणि यामध्ये आमच्याकडे 2-3 ॲम्ब्युलन्सेस आणि फायर इंजिन जे आहे ते सुद्धा आम्ही डिप्लॉय केला होता. त्या व्यतिरिक्त आमचे NCC, NSSचे कॅडेट्स हे सगळेसुद्धा यामध्ये सहभागी झाले होते. तो सिमिलरली आपण रत्नागिरी रेल्वे स्टेशनमध्ये एक मॉक ड्रिल आणि राजापूर नगर परिषद आणि 2 गाव जे आहे गाव पातळीवरच्या ते संगमेश्वर आणि दापोली या इथे सुद्धा आपण हे मॉक ड्रिल केलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्याकडे जे 846 जे ग्रामपंचायती आहे त्यापैकी 50% ग्रामपंचायतीमध्ये आपले अलार्म सिस्टम्स आहे जिथे आपण कम्युनिकेट करू शकतो. Because रत्नागिरीमध्ये आपल्याला माहिती आहे की 3500 mmच्या पाऊस येतो, त्यामुळे आपण प्रत्येक वर्षी काय मेसेज द्यायचे असेल ते आपले जिल्हा डिस्ट्रिक्ट डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी जे आमच्याकडे कलेक्टर ऑफिसमध्ये आहे ते तिथून आम्ही मेसेजेस कम्युनिकेट करतो. तो हे मेसेजेससुद्धा हे अलार्म जे आहे ते सगळे 4 वाजता या ग्रामपंचायतीसमध्ये आम्ही ॲक्टिवेट केला. आणि या व्यतिरिक्त आमच्याकडे नियरली 50 कंट्रोल रूम्स जे आहे तहसील स्तरावरून जिल्हा पातळी स्तरावरचे तिथेसुद्धा आम्ही सगळे ॲक्टिवेट केलेलं आहे. तो आता आज झालेला मॉकड्रिल जे आहे त्यांचे अहवाल जे आहे आता आम्ही राज्य शासनाला आणि भारत सरकारला देण्याचे निर्देश आहे. आता इमिडिएट रिपोर्ट जे आहे ते आम्ही सादर करणार आहे आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह रिपोर्ट जे आहे पुढच्या 3-4 दिवसमध्ये आम्ही सादर करणार.
आपल्याकडं आज जे मॉकड्रिलच्या सूचना प्राप्त झाल्या होत्या त्या अनुषंगानं जिल्हाभरातल्या सर्व यंत्रणांना सतर्क करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये आपल्याकडे जो सागरी किनारा आहे तेथील सतर्कता अधिक वाढवण्यात आली होती. तेथील गस्त, त्याच्यामध्ये फिशरी डिपार्टमेंट असेल, कोस्ट गार्ड आहे, त्याचबरोबर आपल्याकडे जे MMB आहे, या सर्वांच्या मदतीने तिथं गस्त वाढवली होती. पोलीस विभागाच्या ज्या बोटी आहेत त्या बोटींमधून गस्त वाढवून समुद्रामध्ये असणाऱ्या ज्या काही बोटी आहेत त्याची तपासणी, त्याचबरोबर आपल्याकडे लँडिंग पॉईंट आहे, लँडिंग पॉईंटवरती सुद्धा आपली गस्त वाढवली होती. जिथे कुणी अनोळखी व्यक्ती असतील, अनोळखी बोटी असतील त्यांची तपासणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातला सर्व फोर्स आपल्याकडं शहरात जे काही नाकाबंदी पॉईंट्स आहेत, चेक पोस्ट आहेत, त्या ठिकाणी कसून वाहनाची तपासणी करण्याचं धोरण चालू ठेवलेलं आहे. आणि हे मॉक ड्रिल जिल्हाभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सध्या चालू आहे आणि सर्वांना यामध्ये सर्व विभागांना सहभागी होण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व विभाग या मॉक ड्रिलमध्ये सहभागी झालेले आहेत आणि जेव्हा केव्हा अशा प्रकारची आपत्कालीन परिस्थिती असेल त्यावेळेससुद्धा सर्व विभाग अशा प्रसंगी ठामपणे उभे राहतील आणि अशा प्रकारच्या परिस्थितीवरती मात करतील, अशा प्रकारची या ठिकाणी सर्वांची या ठिकाणी मानसिकता आहे.
केंद्रीय गृह मंत्रालयाने नागरी संरक्षण सज्जता मजबूत करण्यासाठी ऑपरेशन अभ्यास रंगीत तालीम अर्थात मॉकड्रिल करण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात 5 ठिकाणी मॉकड्रिल करण्यात आले असल्याचं जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी जाहीर केलं होतं. त्याप्रमाणे राजापूर शहरात जवाहर चौक या ठिकाणी बुधवारी सायंकाळी 4 वाजता प्रशासनाच्या वतीनं अत्यंत यशस्वी पद्धतीनं मॉकड्रिल करण्यात आलं आहे. कोणतीही अफवा न पसरवता राजापुरात अत्यंत यशस्वी पद्धतीनं हे मॉकड्रिल संपन्न झालं आहे. या मॉकड्रिल अंतर्गत जवाहर चौक राजापूर येथे शत्रूचा हवाई हल्ला होऊन शहरातील बस स्थानक आणि नगर परिषद कार्यालयीन इमारतींवर हवाई बॉम्ब हल्ला झाला. यावेळी शत्रूचा हल्ला झाल्याची सूचना प्राप्त होताच सायरन वाजवून शहरातील नागरिकांना शत्रूचा हल्ला झाल्याची सूचना करण्यात आली आणि सतर्क राहण्याबाबत कळवण्यात आलं. दूरध्वनीवरून शासकीय वरिष्ठ पातळीवर शहरात हल्ला झाल्याचं कळवण्यात आलं. पोलीस विभाग, ग्रामीण रुग्णालय, होमगार्ड यांना याबाबत सतर्क राहण्याकामी सूचना करण्यात आल्या. सहाय्यक जिल्हाधिकारी तथा राजापूर प्रांत अधिकारी डॉक्टर जैस्मिन, अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली हे मॉकड्रिल संपन्न झाले. भारतीय सैन्याचे पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून ऑपरेशन सिंदूर अंतर्गत सर्जिकल एअर स्ट्राईक करण्यात दहशतवाद्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. भारताने पाकिस्तानला धडा शिकवला असून दहशतवादाचा बीमोड करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उचललेल्या पावलाचा देशवासियांना सार्थ अभिमान आहे. सर्जिकल स्ट्राईक करून भारताने पाकिस्तानला मुंहतोड जबाब दिला आहे. पाकिस्तानला भारताने चोख प्रत्युत्तर दिल्याबद्दल नरेंद्र मोदी आणि भारतीय सैन्यदलाचे अभिनंदन करतो. भारत सरकार, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय सैन्याच्या अभिमानास्पद कामगिरीबद्दल जल्लोष भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गाव, तालुका, जिल्हा स्तरावर साजरा करावा असे आवाहन खासदार narayan rane यांनी केले आहे.
ऑपरेशन सिंदूर ही घटना ऐकली आणि एक प्रकारे मला समाधानही झालं की भारताने जशास तसं प्रत्युत्तर दिलं, धडा शिकवला. म्हणून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन केलं आणि असंही पुढे म्हटलं, माननीय मोदी साहेब, तुमच्याबद्दल मला गर्व वाटतो, आम्हा सर्वांना गर्व वाटतो. ही माझी प्रतिक्रिया मी तेव्हा व्यक्त केली. बांधवांनो, मी एवढंच सांगेन की हे जे प्रत्युत्तर आपण दिलं आहे, आपण कार्यकर्ते म्हणून कार्यकर्त्यांनी आपल्या ठिकाणी, आपल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात सावध राहावं. पंतप्रधान आणि आपल्या देशाचे प्रमुख काय आपल्याला मार्गदर्शन करतात, दिशा देतात ते पाहावं आणि तसं वागावं. नित्यनेमाचे जे काय आपली वागणं असेल, जबाबदारी असेल ते कराच, पण भारत देश आपला देश आहे आणि देशावर एखादं संकट जर आलं असेल तेव्हा कसं वागावं यासाठी काय भाष्य करायची आवश्यकता नाही. मी कार्यकर्त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून पुढील आदेश पक्ष संघटनेकडून होईपर्यंत सर्वांनी जे काय आज वातावरण आहे ते वातावरणाबद्दल जनतेसोबत राहावं एवढीच माझी इच्छा आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.